नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ईश्वरी आणि अर्णव दोघे इकडे पाणीपुरी खाण्यासाठी ज्या स्टॉलवरती आलेले असतात तेथून निघणार असतात. तर ईश्वरी बोलते की सर मी पैसे देते. ईश्वरी ह्या भैयाला विचारते की किती पैसे झाले, तर तो भैया बोलतो की दीडशे रुपये. आता ईश्वरी लगेच बोलते की सर मी देणार हे पैसे, कारण आता मी तुमची पी ए राहिलेली नाही आहे, आता हे पैसे मला द्यायचे आहे, असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. तर अर्णव बोलतो की मी देतो पैसे, परंतु ईश्वरी काय ऐकायला तयार नसते. तेव्हा ईश्वरी बोलते की सर तुम्ही माझ्याकडे रागा रागाने बघू पण नका, मी देणार आहे हे पैसे. त्यानंतर ईश्वरी पर्समधून पैसे काढते. आता अर्णव ईश्वरीला बोलतो की अगं ईश्वरी ऐक ना, मी देतो पैसे, परंतु ईश्वरी काय ऐकायला तयार नसते. त्यानंतर आता ईश्वरी लगेच बोलते की सर मी आता इंदोरला जाणार आहे. त्यावेळेस इकडे अर्णव लगेच बोलतो की ईश्वरी मला वाटतं तू ऑफिसला पुन्हा जॉईन व्हावं. तर इकडे अर्णव जेव्हा असं बोलतो त्यावेळेस ईश्वरी बोलते की सर अहो असं काय करता. त्यावेळेस इकडे अर्णव लगेच बोलतो की थोडंसं समजून घेत जा, ऐकून घेत जा समोरच्याचं. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की हे बघा सर, जोपर्यंत पाणीपुरीची टेस्ट जिभेवर आहे तोपर्यंतच आपण एकमेकांना बाय म्हणू शकतो. तेवढ्यात आता ईश्वरी ही तोल जाऊन पडणार, तर अर्णव लगेच ईश्वरीचा हात पकडतो आणि तिला सावरतो. ईश्वरी ही अर्णवकडे बघते आणि अर्णव मात्र ईश्वरीकडे बघतो, कारण दोघांनी एकमेकाचा हात घट्ट पकडलेला असतो. आता अर्णवने ईश्वरीला जे पकडलेलं असतं ते ईश्वरीला समजतं आणि ईश्वरी ही पुन्हा अर्णवकडे वळून बघते. अर्णव ईश्वरीला बोलतो की प्लीज जाऊ नको. तेव्हा मात्र ईश्वरी ही अर्णवकडे बघते. तू रिझाईन केलेलं आहेस, मला वाटलं तू अशी मला सोडून जातेस, परंतु ईश्वरी प्लीज तू मला सोडून जाऊ नकोस, खूप दूर जाणार आहे तू मला सोडून, नाव नको जाऊ ईश्वरी तू, असं अर्णव आता ईश्वरीला बोलत असतो. आता अर्णव लगेच बोलतो की प्रेम नाही म्हणणार, परंतु माझ्या मनामध्ये एक तुझ्याविषयीची ओढ निर्माण झालेली आहे, तुझ्याबद्दल ओढ निर्माण झालेली आहे, असं पण अर्णव आता या ईश्वरीला बोलत असतो. मला तुझी नकळत ही बडबड जी आहे ती खूप आवडायला लागलेली आहे, असं पण अर्णव आता ईश्वरीसमोर आपल्या मनातल्या ज्या काही प्रेमाच्या भावना असतात त्या पूर्णपणे सांगत असतो. तेव्हा ईश्वरी मात्र ही अर्णवकडे बघत राहते. त्यावेळेस इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलते की अहो सर माझा हात सोडा ना, परंतु अर्णव काही हात सोडायला तयार नसतो. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की माझी चिडचिड आणि माझा राग. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की सर तुम्ही प्लीज माझा हात का सोडायला तयार नाही आहे, सोडा ना माझा हात, असं म्हणत अर्णव लगेच ईश्वरीचा हात सोडतो. तेव्हा ईश्वरी मात्र पुन्हा अर्णवकडे बघत राहते. जेव्हा अर्णव ईश्वरीचा हात सोडतो त्यावेळेस ईश्वरी ही ते पाणीपुरीचे जे दीडशे रुपये असतात ते दीडशे रुपये त्या भैयाला देण्यासाठी जाते. अर्णव हा आपल्या मनाशी बोलतो की मी ईश्वरीला का बोलू शकलो नाही की माझं तुझ्यावर प्रेम झालं म्हणून, आता पुन्हा अर्णव या ईश्वरीकडे बघतो. ईश्वरी बोलते की सर चला निघूयात आपण. तर अर्णव हो असं बोलतो. आता अर्णव आणि ईश्वरी दोघेही तिथून निघतात. दोघेही तेथून हळूहळू निघलेले असतात. तेव्हा मात्र इकडे नम्रता आणि राकेश दोघेही या मोबाईलच्या दुकानामध्ये गेलेले असतात आणि तेव्हा नम्रता बोलते की राकेशजी बरं झालं तुम्ही माझ्याबरोबर आले. दुकानदार व्यक्तींनी पैसे जे होते ते मापामध्ये लावले, नाहीतर जास्त लावले असते. त्यावेळेस इकडे राकेश बोलतो की उद्या मोबाईल रिपेअरिंग झाल्यानंतर सुद्धा आपण दोघे मोबाईल आणण्यासाठी जाऊयात. त्यावेळेस इकडे आता ही नम्रता बोलते की अहो एवढा त्रास कशाला घेताय राकेशजी. तर राकेश बोलतो की कसला त्रास. तेवढ्यामध्ये आता अर्णव आणि ईश्वरी दोघेही गाडीमध्ये बसून तिथे आलेले असतात. नम्रताचं लक्ष या अर्णवकडे जातं. नम्रता लगेच बोलते की अर्णव सर, ईश्वरी ही अर्णवच्या गाडीतून आली. असं जेव्हा आता नम्रता ही बोलत असते तेव्हा राकेशला मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो. राकेश हा लगेच खाली बघत असतो. तर ईश्वरी ही अर्णवच्या गाडीतून खाली उतरते. तर नम्रता बोलते की अर्णव सर कसे ताईला सोडवायला आले तेच काही समजेना. त्यानंतर राकेशचं मन राकेशला सांगतं की आता तर मी काहीच करू शकत नाही आहे, जाऊ शकत नाही आणि मागे वळून बघू शकत नाही. तेवढ्यामध्ये इकडे नम्रता ही आपल्या ईश्वरीकडे बघते. त्यावेळेस इकडे आता ही ईश्वरी जी आहे ती अर्णवच्या गाडीत बसलेली असते. ईश्वरी बोलते की सर तुम्ही मला बाय बोलले पण नाही. तेवढ्यामध्ये आता अर्णव या ईश्वरीला बोलतो की मी आता तुला काहीच बोलणार नाही आहे. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की सर असंच होतं, रागाच्या भरामध्ये जे बोलायचं राहतं ना ते राहूनच जातं. जाऊ द्या सर, तुम्ही जरी नाही म्हणालात तरी पण मी तुम्हाला म्हणते बाय सर, असंही ईश्वरी आता अर्णवला बोलते. अर्णव लगेच ईश्वरीकडेच बघत राहतो. तर इकडे अर्णवला ह्या ईश्वरीने आपल्याला गायब झाल्यानंतर कशा प्रकारे साथ दिली होती आणि कसं सांभाळून घेतलं होतं हे सर्व आठवत असतं आणि ईश्वरी व अर्णव दोघे एकमेकांकडेच बघत राहतात. ईश्वरीला गुंडांपासून कसं वाचवलं हे सुद्धा ईश्वरीला आठवत असतं. त्यानंतर जेव्हा मीडियावाले लोक आले होते, आपल्यावर जी दगडफेक केली होती तेव्हा अर्णवनेच तो दगड सर्व काही हातामध्ये झेलले होते हे सर्व या ईश्वरीला आठवत असतं. सर खूप चांगले आहेत हे सुद्धा ईश्वरीला आठवत असतं आणि ईश्वरी मात्र आता अर्णवचाच विचार करत असते. त्यानंतर आता अर्णव ईश्वरीला बोलतो की मिस इंदोर उतर गाडीच्या खाली, आता खूप वेळ होतोय. त्यानंतर ईश्वरी आता गाडीचा दरवाजा उघडते तर समोर नम्रता ही ईश्वरीला दिसते. ईश्वरी विचार करू लागते की नमुताई तर इथे आहे आणि नमुताई नेमकं कुणासोबत बोलते असा प्रश्न ईश्वरीला पडलेला असतो. ईश्वरी लगेच गा या नमुताईला नमुताई नमुताई असा आवाज देते. तर नम्रता लगेच बोलते की आले आले. त्यावेळेस इकडे आता नम्रता ही ईश्वरीच्या जवळ जाते आणि राकेश आता खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. त्यानंतर ईश्वरी नम्रताला बोलते की नेमकं कुणाशी बोलते तू. त्यावेळेस इकडे नम्रता लगेच बोलते की अगं राकेश आहे तो. त्यानंतर इकडे आता ही ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते की मी तुमची राकेशजीशी ओळख करून देते. आता ईश्वरी ही खूप राकेशला राकेशजी राकेशजी असा आवाज देत असते, परंतु राकेश काही ऐकायला तयार नसतो. राकेश हळूच आपले दोन बोटं करतो. त्यावेळेस इकडे आता राकेश लगेच मोबाईल काढतो आणि मोबाईलवर बोलण्याचं नाटक करत असतो. त्यानंतर हा आपला अर्णव जो आहे गाडीमध्ये तो सुद्धा राकेशकडे बघत राहतो. त्यानंतर ईश्वरी ही अर्णवला बोलते की ते मोबाईलवर बोलतात ते. त्यानंतर इकडे नम्रता ही अर्णवला बोलते की अर्णव सर तुम्ही इथे आले आहेत तर चला ना घरी चहा कॉफी घ्यायला. तर अर्णव बोलतो की नाही, मी चहा पण घेत नाही आणि कॉफी पण घेत नाही. त्यानंतर इकडे नम्रता बोलते की तुम्ही कसे आले ताईला सोडवायला आज घरी? आता या अर्णवकडे काही उत्तर नसतं. अर्णव ह्या नम्रताकडेच बघत राहतो. त्यानंतर इकडे ईश्वरी बोलते की ताई मी तुला सांगते सर्व. त्यानंतर ईश्वरी बोलते की मी पुन्हा राकेशजींना बोलवते असं म्हणत जेव्हा ईश्वरी ही वळून बघते तर राकेश तिथून नसतो, राकेश गायब झालेला असतो. त्यानंतर नम्रता बोलते की अगं राकेशजी तर इथेच होते. तर ईश्वरी बोलते की हो ना इथेच होते. त्यानंतर इकडे आता हा अर्णव बोलतो की जाऊ द्या, त्यांना नसेल भेटायचं, मला इंटरेस्ट नाही आहे राकेशजींना भेटायचा, असं पण आता अर्णव या ईश्वरीला बोलतो. मी राकेशला भेटून काय करू असं अर्णव या ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी बोलते की ठीक आहे सर येते मी, असं म्हणत आता ईश्वरी ही अर्णवच्या गाडीसह जवळ जी उभी असते तेथून आता हळूहळू इकडे दूरवर येत असते. तेव्हा आता अर्णवला मात्र करमत नसतं. अर्णव हा ईश्वरीचाच विचार करत असतो. तर ईश्वरी ही अर्णवला good bye good night sir असं बोलते. त्यावेळेस अर्णव आता गाडी थोडीशी दुसऱ्या दिशेने वळवतो आणि लगेच तेथून निघून जातो. तर नम्रता व ईश्वरी बोलतात की ते तर काही बोलले नाही. तर ईश्वरी थोडी टेन्शनमध्ये येते. आता ईश्वरी व नम्रता दोघी आतमध्ये येतात. तर आता ईश्वरी बोलते की कधी कधी कसं वागतात हे अर्णव सर त्यांना त्यांच्या मनालाच माहीत. तेवढ्यामध्ये आता राकेश लगेच ईश्वरी समोर येतो आणि बोलतो की अहो मला महत्त्वाचा कॉल आला होता, काय म्हणत होते? त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की अहो अर्णव सर आले होते. तर इकडे लगेच राकेश बोलतो की कंपनीचा सी ई ओ तुम्हाला घरापर्यंत गाडीमधून सोडवायला आला होता. त्यानंतर इकडे राकेश लगेच बोलतो की मला त्या माणसाची लक्षणे चांगली दिसत नाही आहे. तर इकडे ईश्वरी लगेच बोलते की एवढा काही तो माणूस वाईट नाही आहे, कधी कधी खूप चांगला वागतो तो माणूस, कधी कधीच थोडंसं रागराग करतो. एक सांगू का राकेशजी तुम्हाला, आज तुम्ही तर वेगळेच दिसता अगदी, असं पण इकडे ईश्वरी ही राकेशला बोलते. हो राकेशजी तुम्ही आज असा ड्रेस का घातला हो?
त्यावेळेस राकेश लगेच बोलतो की माझ्या मित्राने एक खूप लांबून हे गिफ्ट आणलेलं आहे शर्टचं म्हणून घातलं, असं पण राकेश या ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी राकेशला चल गुड नाईट असं बोलते. आता दोघी बहिणी इकडे घरामध्ये येतात. राकेश या ईश्वरीचाच विचार करत असतो. त्यानंतर राकेश बोलतो की आता मला पटकन शलाकाची बॉडी घेऊन जावी लागणार आहे, ह्या मुलींमध्ये माझा खूप वेळ गेला आहे, असं राकेश आपल्या मनाशी बोलतो. इकडे आजीबाई आणि मामा बसलेले असतात. तेवढ्यात आता अर्णव घरी येतो. तर आजी लगेच अर्णवला बघते आणि बोलते की चिंटू तू आलास का? अरे तू फ्रेश होऊन ये, मी तुला जेवायला देते, असं आजी या चिंटूला विचारते. तर इकडे चिंटू लगेच बोलतो की नाही नाही आजी, मला आज जेवायला भूकच नाही गं, असं पण अर्णव आता ह्या आजीला सांगतो. आजी लगेच बोलते की अरे तू तर कधी बाहेर खात नाही, मग आज कसं खाल्लं? त्यावेळेस अर्णव बोलतो की मी मिस इंदोरबरोबर पाणीपुरी आणि शेवपुरी खाल्लेली आहे, त्यामुळे नको मला, असं पण इकडे अर्णव ह्या आजीला सांगतो. आजी लगेच बोलतात की अरे तू काय सांगतोस हे? तर मामा बोलतात की मला तर विश्वासच बसत नाही आहे अर्णव, तू हे बोलतो ते. कधीतरी अशी मजा करत जा अर्णव, सारखं सारखं ऑफिस ऑफिस असतं तुझं, असं मामा हे अर्णवला सांगतात. बोलतात की तिने तिचा राजीनामा पाठीमागे घेतलास ना, त्यामुळेच तू तिच्याबरोबर गेला होतास ना? तर अर्णव बोलतो की नाही नाही, तिने नाही राजीनामा मागे घेतला. आजी एखादा एम्प्लॉय जरी सोडून गेला तर मला काही फरक पडत नाही. त्यावेळेस इकडे अर्णव असं बोलताच आजी बोलते की जरी ईश्वरी हे जॉब सोडून गेली तुला काहीच त्रास होत नाही का? तर अर्णव बोलतो की नाही आई, मला नाही त्रास होत काहीच. अर्णव बोलतो की तू तिला ज्यावेळेस पाणीपुरी खात असताना तिला पुन्हा बोलवायचं ना ऑफिसला. त्यावेळेस इकडे मामा बोलतात की अरे अर्णव तू असं का केलं, तू तिला म्हणायचं ना पाणीपुरी खाताना की तू राजीनामा रिटर्न घे म्हणून. परंतु अर्णव बोलतो की मला मामा या गोष्टीचा कुठलाच त्रास पण होत नाही आहे आणि काही पण वाटत नाही आहे, असं पण अर्णव आता मामांना व आजीला बोलतो. तिच्याच मनाला कळायला पाहिजे की आपण पुन्हा जॉब जॉईन करावा, डिझाईन करून चूक झालेली आहे माझी, मी पुन्हा जॉब जो आहे तो जॉईन करते, मी काही तिला नाही म्हणलो असतो का, लगेच मी तिला कामावर घेतलं असतं, असं अर्णव आता आपल्या आजीला सांगत असतो. तर आजी खूप खुश होतात. तशी तर ती खूप फार बडबड करत असते, मग तिला चार शब्द बोलायला वेळ नाही मिळाला का, असं पण अर्णव या मामांना बोलतो. आजी पण समोर असतात. असं बघायला मिळतं की आता ईश्वरी घरात असते. नमुताई ही ईश्वरीला बोलते की तुला अर्णव सरांची खूप सवय झाली आहे ना गं, कारण ऑफिसमध्ये तुम्ही रोज बरोबरच असायचे. तेव्हा आता ईश्वरीलाही अर्णवशिवाय करमत नसतं. दुसरीकडे आता आत्या तिथे येतात. इकडे असं बघायला मिळतं की आता हा अर्णव जो आहे तो आपल्या आजीला बोलतो की आता मिस इंदोर जे हा जॉब सोडून चाललेली आहे, मी तिला नाही थांबू शकत ना, असं पण आता अर्णव जो आहे तो ह्या आपल्या आजीला असं सांगत असतो. तो मित्रांनो, अर्णवच्या डोळ्यामध्ये त्यावेळेस पाणी आलेलं असतं, कारण आता अर्णवच्या मनात सुद्धा ईश्वरीविषयी प्रेम निर्माण झालेलं असतं. इकडे जो राकेश जो आहे तो शलाकाला बॅगमध्ये घालून शलाकाची जी विल्हेवाट लावायला चाललेला असतो, तेव्हा मात्र तिथे ही आपली ईश्वरी येते आणि ईश्वरी ही राकेशला खूप मोठ्याने राकेशजी असा आवाज देते. तेव्हा मात्र राकेशला खूप टेन्शन येतं. आता राकेश वळून बघतो तर पाठीमागे ईश्वरी असते आणि ईश्वरीला सुद्धा राकेशच्या हातात ती बॅग बघून खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.